पण बऱ्याचदा आपण कोऑपरेटिव्ह सोसायटीज बघतो आजूबाजूला अ, आणि ते फेमस पण असतात. रोज सगळीकडे आपल्याला त्यांचे लोगो इकडे-तिकडे दिसत असतात आणि हे त्यांचे रेट्स पण खूप असे छान असतात. नऊ टक्के अकरा टक्के वगैरे एफडीला रेट जे आत्ता आपण आजूबाजूला कुठेच ऐकत नाही. मग तिथे ठेवलं तर काय हरकत आहे? आपला इमर्जन्सी फंड पण पैसे कमवतोय.
व्याज भरपूर मिळत आहे, पण मुद्दल सुरक्षित आहे का, या मुद्द्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. मी सुदर्शन केमिकल्समध्ये कामाला होतो तेव्हा मी त्या लोकांना सांगायचो की जिथे तुम्हाला असं पतपेढीमध्ये पैसे ठेवायचेत ना, तिथे पहिला एक जाऊन मला दोन लाख रुपये कर्ज हवं आहे म्हणून अर्ज द्या. त्यांची कर्ज वाटपाची प्रक्रिया बघा, ती जर ट्रान्सपरंट असेल, ती मेरिटवर असेल, तुम्हाला त्यांनी तुमचं मेरिट बघून कर्ज सँक्शन केलं तर पैसे ठेवायला हरकत नाही. पण बाकी सगळ्या गोष्टी सुदृढ असून सुद्धा जर कुठल्या तरी लोकल नगरसेवकाचं किंवा पुढाऱ्याचं किंवा आणखीन कोणाचा चेअरमनची सही किंवा तिथे जर का बाकी सगळे व्यवहार कर्ज देण्यापूर्वी पार पाडावे लागत असतील तर समजून चाला की आपले पैसे धोक्यात आहेत, आपले पैसे सुयोग्य माणसांना कर्जासाठी दिले जात नाहीत आणि अशा धोकादायक व्यवहार असलेल्या पतपेढ्यांमध्ये कधीही पैसे ठेवू नका. इथे माझ्या डोळ्यासमोर कुठली स्पेसिफिक पतपेढी किंवा नाव नाही आहे, पण माझ्या स्वतःच्या गावामध्ये तीन मोठ्या कोऑपरेटिव्ह बँका या लिक्विडेशनमध्ये गेल्या, पतपेढ्या तर आणखीन त्याची खालची स्थिती आहे. तेव्हा जो आपण आणीबाणी आणि कधीही लागेल असा पैसा ठेवतो आहोत त्याच्याकडून व्याजाची अपेक्षा आणि तो खूप आपल्यासाठी आपली मुद्दल वाढवत राहील अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे.